सर्व बांधवांना जय रविदास. गुरु रविदास जयंतीची मिरवणूक 15 फेब्रुवारी 2025 रोजी संपन्न झाली. ही मिरवणूक जवळपास ज्यांनी ज्यांनी पाहिली त्यांचे त्यांचे डोळ्याचे पारणे फिटले असं प्रत्येकच जण आणि प्रत्येक व्यक्ती असं त्या ठिकाणी मोठ्या आनंदाने आणि हर्ष उल्हासाने सांगत होता. भूतो न भविष्यती अशी मिरवणूक ही नाशिकच्या पारंपरिक मार्गावरून निघाली. ह्या मिरवणुकीमागं जे जे कार्यकर्ते रात्रंदिवस राबत होते त्यात प्रामुख्याने रामदास आहिरे फौजी, त्याचबरोबर रामेश्वरजी सूर्यवंशी, रविराजजी कासवे, अमोलजी गांगुर्डे, मी Chandrakant Thakare, त्याचबरोबर याच्या पडद्यामागं जे अजून काही लोक काम करत होते त्यात प्रामुख्याने पप्पू शेठ आहेर होते, योगेशजी कांबळे होते, निखिलजी कांबळे होते, त्याचबरोबर संदीपजी आहेर साहेब आणि सिडकोमधून जवळपास विनोद मामा सुरंजी, मनोज आसान, संजयजी शेलार, त्याचबरोबर सचिन पवार, महेश पात्रे अशी बरीचशी मंडळी काम करत होती. सातपूरहून जयराम पवार साहेब असतील, शिवाजी पवार साहेब असतील आणि प्रबुद्धनगरमधून आपल्या माता भगिनी देखील मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या आणि त्यांनी देखील इतरांना प्रोत्साहित केलं होतं मिरवणुकीत सहभागी होण्यासाठी. त्यात ज्ञानेश्वर बटाव असतील, लक्ष्मीबाई ऐरे असतील, मीराबाई माळे असतील व त्यांच्या सर्व सहकारी ज्या माता भगिनी आहेत त्यांनी देखील खूप मेहनत या पडद्यामागं केलेली होती. गोरेवाडीहून दीपकजी पवार असतील, रोहिदासजी जाधव असतील, त्याचबरोबर अजून त्यांचे बरेचसे सहकारी जी मंडळी आबा आहिरे वगैरे, युवराज ठाकरे वगैरे ही मंडळी सर्व यात राब राब राबत होती. ह्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीच्या जोरावरच हा कार्यक्रम यशस्वी झाला. यात प्रामुख्याने आणि ह्या कार्यक्रमाचं मुख्य वैशिष्ट्य असं होतं की एक वेगळं आगळं आकर्षण होतं, तेच म्हणजे सर्व ज्या आपल्या चर्मकार समाजातील ज्या काही पोटजाती होत्या त्या समस्त पोटजाती त्या एकत्रित येऊन काम करत होत्या आणि सर्वच मिरवणुकीत उपस्थित होत्यात, मोठ्या संख्येने होत्यात. अमरजी पारेकर असतील, राजेंद्रजी साखरे असतील, हे देखील ही जी मंडळी होती, त्याचबरोबर श्यामभाऊ कांकरे असतील, परत श्यामभाऊ बडोदेंचे जे काही सहकारी होते ते देखील या मिरवणुकीसाठी धावपळ करत होते आणि त्यांनी देखील मेहनत केली. सर्वच उपस्थित समाज बांधवांचे आम्ही खूप खूप आभार मानतो की तुमच्या या उपस्थितीमुळेच असा कार्यक्रम हा यशस्वी झाला. आता ह्या कार्यक्रमामध्ये जो आकर्षणाचा विषय होता तो म्हणजेच गुरु रविदास महाराजांची जवळपास 7 फुटाची सिंहासनावर विराजमान असलेली मूर्ती माननीय कैलास रामलाल पवार साहेब यांनी त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ ती त्या ठिकाणी भेट दिलेली होती कार्यक्रमासाठी. आणि हा कार्यक्रम ह्या मूर्तीमुळे खूप आकर्षित झाला असं प्रत्येकजण बोलत होता. त्याचबरोबर माननीय हरीश संपतराव जाधव साहेब, जाधव साहेबांनी जवळपास जो मिरवणुकीत सगळ्यात पुढे जे वाद्य होतं ढोल पथक, त्या ढोल पथकासाठी माननीय हरीश संपतराव जाधव साहेबांनी जवळपास अर्धा ढोल पथकाचा खर्च देऊन टाकला होता. 25,111 रुपये त्या ठिकाणी रोख स्वरूपात दिले होते साहेबांनी. त्यानंतर आप्पासाहेब वानखेडकर, आप्पासाहेब वानखेडकरांनी देखील स्वतःहून बोलावून एक 10,000 रुपयाची भरघोस अशी मदत दिलेली होती. रिटायर आहेत आप्पासाहेब. त्यानंतर किशोर रामलाल पवार साहेबांनी 3,500 पाण्याच्या बाटल्या उपस्थित समाज बांधवांसाठी, जवळपास 4 ते 5 हजार समाज बांधव जे आलेले होते त्यांच्यासाठी जवळपास 3,500 पाण्याच्या बाटल्या त्या ठिकाणी साहेबांनी दिलेल्या होत्या. 10,000 रुपयाची मदत दिलेली होती. माननीय डॉक्टर विशाल घोलप साहेबांनी देखील 7,000 रुपयाची भरघोस अशी मदत दिली होती. अनिल काशीनाथ आहिरे साहेब हे केटरिंगचा व्यवसाय करतात, यांनी देखील 5,551 रुपयाची न बोलता मदत दिली होती. रामभाऊ उतपुरे भंगार व्यावसायिक आहेत, त्यांनी देखील एक 5,100 रुपयाची मदत दिली. अमर पारेकर साहेब यांनी देखील 5,100 रुपयाची मदत दिली. आपल्या बहुभाषिकांपैकी एक आहेत आणि त्यांनी देखील भरीव मदत अशी केली. त्यानंतर SS marketing त्यांनी देखील 5,100 रुपयाची मदत दिली. जिभाऊ गांगुर्डे साहेब यांनी 5,000 रुपयाची मदत दिली. किशोर भाऊ बरू यांनी देखील 5,001ची मदत दिली. अनिल धर्मराज मोरे साहेब यांनी देखील 5,000ची मदत दिली. दीपक चिंतामण पवार साहेब इन्कम टॅक्सला ऑफिसर आहेत, साहेबांनी देखील न बोलता त्यांनी प्रत्येक महाराष्ट्रात जे जे कार्यक्रम असतात त्या त्या कार्यक्रमांना माननीय दीपक चिंतामण पवार साहेब हे नेहमीच मदत पाठवत असतात. या वेळेस देखील साहेबांनी 5,000 रुपयाची भरीव मदत दिली. त्यानंतर मुरलीधर फतपुरे साहेब, मुरलीधर फतपुरे साहेबांनी देखील 5,000 रुपयाची मदत दिली. कॉन्ट्रॅक्टर आहेत साहेब. विक्रम गोविंद आयरे साहेब रेंजर आहेत, रिटायर एक कमिशनर होते, त्यांनी देखील कमिशनर आहेत साहेब, त्यांनी 5,000ची मदत दिली. रमेश निंबा पवार ग्रामसेवक आहेत, त्यांनी देखील 5,000ची मदत दिली. श्याम धर्मराज बडोदे साहेब यांनी देखील 5,000 रुपयाची मदत दिली. मोहन त्र्यंबक पवार साहेबांनी देखील 5,000 रुपये मदत दिली व दिवसभर कार्यकर्त्यांबरोबर कार्यक्रमावर लक्ष ठेवून होते. त्याचबरोबर माननीय वैभव विश्वासराव आहेर डॉक्टर साहेबांनी देखील 5,000 रुपयाची मदत दिली न बोलता. भावेश जेठवा साहेबांनी 5,000 रुपयाची मदत, वामन त्र्यंबक आहिरे साहेबांनी 2,100 रुपये रोख व 25 किलो बिर्याणीचा तांदूळ दिलेला होता. मोठी मदत दिली साहेबांनी आणि दिवसभर ते कार्यक्रमात उपस्थित होते. माननीय निलेश शेठ आहेर यांनी देखील 3,300 रुपयाची मदत दिली. योगेश शेठ कांबळे यांनी देखील 3,300ची मदत दिली. दादाजी पांडुरंग आहिरे साहेब 3,101 रुपयाची मदत दिली आणि अण्णा रामचंद्र डावरे साहेबांनी देखील स्वतःहून 3,100 रुपयाची मदत दिली. RM enterprises यांनी देखील 3,100 रुपयाची मदत दिली. मंगेश अशोक धाकराव साहेब यांनी देखील 3,100 रुपयाची मदत दिली.
युवराज दत्तू आयर साहेब यांनी देखील 3100 रुपयाची मदत दिली. साहेबांचे वडील वारले होते तरी देखील साहेबांनी मदत दिली. राजश्री आहेरराव ताई यांनी 3001 रुपयाची मदत जाहीर केली, परंतु अद्याप ती मदत आलेली नाही आहे. कृपया ताईंनी ती मदत पाठवून द्यावी. समाजासाठी तुम्ही जो समाजाच्या कार्यक्रमासाठी पैसा दिलेला आहे तो त्वरित द्यावा. किरण लक्ष्मण वाघ साहेबांनी 3000 रुपयाची मदत दिली. शाहीर सुरेशचंद्र आयर साहेबांनी देखील 3000ची मदत दिली. डॉक्टर सागर पाटोळे साहेब यांनी देखील 2501 रुपयाची बिना बोलता मदत जाहीर दिली. रामदास डोंगरे साहेबांनी देखील 2501 रुपयाची मदत दिली. हरिश्चंद्र संपतराव आहिरे गुरुजी यांनी देखील 2500 रुपयाची मदत दिली. डॉक्टर संतोष शांताराम आहिरे साहेब, बहुजन समाज पार्टीचे प्रदेश सचिव यांनी देखील 2500 रुपयाची मदत दिली. मधुशेठ कलंत्री 2500 रुपये, बाबूशेठ इसरानी 2500 रुपये, भिला गणपत मेंढे साहेबांनी 2100 रुपये, संजीव गोलब साहेबांनी 2100, जगदीप दौलत काकीपुरे हे भाजीपाला व्यावसायिक आहेत, यांनी देखील 2100 रुपयाची मोठी मदत दिली. सुमित राजश्री 2100 रुपये, साई एंटरप्राइजेस 2100 रुपये, चंदन राजश्री 2100 रुपये, नेहा शूज कंपनी यांनी 2100 रुपये, राजश्री टिटाबाई यांनी 2100 रुपये, पायल एजन्सी यांनी देखील 2100 रुपये, पवार शूज कंपनी 2100 रुपये, सुविधा शूज 2100 रुपये, दाऊद एजन्सी यांनी देखील 2100 रुपये, इसरानी कंपनी 2100 रुपये, विद्युत विठोरे साहेब हे एक ट्रक ड्रायव्हर आहेत, त्यांनी देखील मोठी मदत दिली 2100 रुपये. बाळासाहेब कातीपुरे साहेब 2100 रुपये नेहमीच मदत देतात. दादाजी गांगुर्डे साहेब देखील जवळजवळ 20-25 वर्षापासून बाळासाहेब कातीपुरे असतील, दादाजी गांगुर्डे साहेब असतील, हे नेहमीच मदत करतात मोठमोठी, त्यांनी देखील 2100 रुपयाची मदत दिली. रोहिदास गोविंद बटाव बँकेत मॅनेजर आहेत, यांनी 2100 रुपये मदत दिली. गिरीश परमार साहेब यांनी 2100 रुपये, RK Rajshri यांनी 2100 रुपये, स्वस्तिक राजश्री 2100, हे सगळे व्यावसायिक आहेत, यांनी देखील भरीव मदत दिली. वसंत हातगे साहेब कलाकृती म्हणून मुंदडा मार्केट या ठिकाणी MG रोडच्या खाली त्या ठिकाणी आपल्या समाजाच्या दोन दुकाने आहेत, त्यांनी देखील 2100 रुपयाची न बोलता मदत दिली. तुषार सुरेश आहिरे लुक्स यांचा सलूनचा व्यवसाय आहे मखमलाबाद शांतीनगर या ठिकाणी, त्यांनी 2001ची मदत दिली. कैलास शंकर ठाकरे 2000 रुपये, DR पट्टे साहेब रिटायर इंजिनियर त्यांनी देखील 2000 रुपयाची मदत दिली, नेहमी देतात. अनिल फुलमाळी साहेबांनी 2000ची मदत, त्याचबरोबर 50 गमछे एक्स्ट्रा त्यांनी घेऊन दिलेले होते, पाठवले. निवृत्ती श्याम जाधव साहेब यांनी देखील 2000 रुपयाची मदत. अशोक काकीपुरे साहेब यांनी 2000 रुपयाची मदत. सायली रोहिदास आहिरे कनिष्ठ अभियंता दिदींनी देखील 2000 रुपयाची मदत दिली. दीपाली हितेश आहिरे सुरतहून ताईंनी 2000 रुपयाची मदत पाठवली, नेहमीच मदत करत असतात, ताईंचे खूप खूप धन्यवाद. देवराज एंटरप्राइजेस त्यांनी देखील 2000 रुपयाची मदत दिली. आत्माराम भाऊसिंग ठाकरे 1500 रुपये, शरद सुखदेव हिरे 1500 रुपये, राजेंद्र उखाजी आहिरे सर 1500 रुपये, डॉक्टर किशोर गांगुर्डे साहेब 1500 रुपये, रमेशजी डोईफोडे यांनी देखील 1500 रुपयाची मदत. अमर जाधव साहेब 1111, ज्ञानेश्वर कडवे साहेबांनी 1101 रुपयाची मदत दिली. विराज सोनवणे यांनी 1101, समृद्ध फुटवेअर यांनी 1100, रिगल फुटवेअर 1100 रुपये, सुनील फुटवेअर 1100 रुपये, मधुकर पातळपुरे साहेब यांनी 1100 रुपये, विकी फुटवेअर 1100 रुपये, सागर फुटवेअर 1100, दीप सागर फुटवेअर 1100, रॉयल फुटवेअर 1100, सागर नारायण आयरे 1100 रुपये, SBIमध्ये साहेब मॅनेजर आहेत. माधव मुदाळे यांनी गठाई कामगार आहेत, साहेबांनी 1100 रुपये दिली, मोठी मदत, चांगली मदत. डॉक्टर नवनाथ दामू आयरे यांनी 1100 रुपये, पंडित तुकाराम फंगळ 1100 रुपये, तुकाराम धोंडीराम ठाकरे 1100 रुपये, दिलीप विश्वनाथ ठाकरे 1100 रुपये, अर्जुन विठ्ठल आहिरे यांनी देखील 1100 रुपये, काशीनाथ ठाकरे यांनी देखील 2100 रुपयाची मदत दिलेली आहे. ज्ञानेश्वर शांताराम ठाकरे साहेब यांनी 1100 रुपये, अर्जुन विठ्ठल आहिरे यांनी देखील, आहिरे साहेब यांनी देखील 1100 रुपये, मधुकर पातळपुरे साहेब 1100, रामदास संपत आहिरे साहेब 1100, निंबा सोनू पवार 1100 रुपये, प्रकाश आहिरे साहेब 1100 रुपये, जे. के. पवार साहेब 1100, दशरथ शिलावट 1100, एच कमल एजन्सी यांनी देखील 1100 रुपये, चंदन शेठ गांगुर्डे 1100 रुपये, संजय शिलावट साहेब यांनी 1000, उत्तम आहिरे 1000, आहूजा ट्रेडर्स 1000, 1100 रुपये, दातार एजन्सी 1100 रुपये, इंडिया फुटवेअर 1100 रुपये, पंजाब फुटवेअर 1100, वैशाली फुटवेअर 1100, शू वर्ल्ड 1100 रुपये, गोदा मोबाईल्स 1100 रुपये, विराज शूज 1100, शू किंग फुटवेअर 1100 रुपये, राजा फुटवेअर 1100 रुपये, मोरे फुटवेअर 1100 रुपये, नीलम फुटवेअर 1100 रुपये, साथी फुटवेअर 1100 रुपये, हर्षद राजेंद्र पवार 1100 रुपये, वसंत तुळशीराम 1000 रुपये, गुलाब तुळशीराम साहेब आहेर 1100 रुपये, मनोज अरसोळे साहेब 1100 रुपये, गुरुकृपा फुटवेअर 1100 रुपये, सोहेम सिंग अशोक पवार साहेब PI 1100 रुपये, रघुनाथ वाघ साहेब 1100 रुपये. त्याचबरोबर संतोष जाधव गोरेवाडीतील त्यांनी 1001 रुपये दिले. प्रकाश गांगुर्डे साहेब 1001, भिला ठाकरे 1000 रुपये, आकाश धंदाट साहेब 1000 रुपये, कृष्णा घोलप नाशिक रोड वडापाव आहे त्यांचं 1000 रुपये दिले. निंबा दशरथ जाधव साहेब 1000 रुपये, भानुदास हातगे साहेब 1000 रुपये, भिला भिला पंडित ठाकरे साहेब 1000 रुपये डबल झाला. बाळासाहेब काशीनाथ आहिरे साहेब 1000 रुपये, मधुकर मसुकुटले साहेब 1001, भारतीताई आहिरे 1000, नारायण केदा मल्ले 1000, गोकुळ दादाजी आहिरे 1000, महेश शिवाजी पात्रे 1000, दादाजी आहिरे सर पवार माळ्यात राहतात RTO त्यांनी 1001 रुपये, भूषण शंकर पात्रे 1001, विलास गांगुर्डे सर 1001, बाळासाहेब कारभारी आहिरे सर 1001 रुपये. त्याचबरोबर रोहिदास भदाने साहेब 1000, कृष्णा घोलप नाशिक रोड 1000, त्यानंतर प्रिन्स गौतम साहेब गौतम यांनी देखील 1000, बाबुराव पातोळे साहेब 1000 रुपये, प्रभाकर खंडू साहेब 1000 रुपये येणे बाकी आहेत, साहेबांनी देखील लवकर जमा करावे. संतोष बटाव साहेब 551, सागर ठाकरे 501, योगेश तुळशीराम आहिरे 501, रमेश काकीपुरे 501, दशरथ धोंडीराम शेलार 501, विकी राऊत साहेब 501, हर्षद यांनी 501 रुपये, निलेश यादव मुदाळे 501, गौतम गुजरे साहेब यांनी 501, मुकेश सूर्यवंशी 500, रमेश गणेश राजाराम जाधव साहेब 500, राज पनाळे साहेब 500, विनोद मामा सुरेंजी 500, शंकर उका साहेब 500, अमोल चांगदेव पटाडे साहेब 500, भिला बापू भिला आहिरे साहेब 500, शांतीलाल आहेर साहेब 500, गणेश बापू कासे यांनी 501, सागर देवराम आहिरे 501, संतोष रावण शिलावट 500, गटाई कामगार आहेत. त्यानंतर वाल्मिक वरथरे साहेब 500, सुशीलाताई सोनवणे 501, चंद्रकांत कारभारी आहिरे 500, राजेंद्र आहिरे पोस्टमन जे आहेत त्यांनी 500, शुभम कैलास तुपलोंडे 500, भारत आहिरे 500, रतन मनोज रतन आसन 500, साईनाथ आहिरे 500, भाऊसाहेब मल्ले 500 रुपये, प्रकाश जयराम ठाकरे 500, प्रवीण कोरे 500, तात्यासाहेब वाघ 500, संजय तारांज शिलावट 500, शेलार 500, दादासाहेब ठाकरे सर 500, सचिन पवार साहेब 500, दशरथ पवार साहेब 500, सतीश आहिरे साहेब 500, चंद्रशेखर मोहिते पाटील साहेब 500, नरेश नुनसे साहेब 500, सागर श्रावण आहिरे 500, सुनील शिलावट 500, दत्तात्रय जाधव साहेब 500, सुनील खैरनार 300, रोहित दादाजी मल्ले 300, रामदास पवार साहेब 300, रवींद्र आहिरे चिन्मय फुटवेअर 300, गौरव पवार साहेब 200, रूपचंद महेंद्र काका 200, रेवती फुटवेअर 200, एकनाथ वाघ साहेब 200, राजू तानाजी आहिरे 201, उत्तम आहिरे साहेब 201, प्रकाश आहिरे साहेब 201, किशोर परशुराम आहिरे साहेब 200, त्यानंतर सागर भदाने साहेब 200, अशोक ठाकरे साहेब 100 रुपये, मनीष कुमार बँकवर अकाउंटवर असं नाव आहे, 100 रुपये पाठवलेले आणि शैलेश वाला असं नाव आहे, त्यांनी देखील 200 रुपये पाठवलेले आहेत. या 15 फेब्रुवारी 2025ची जी मिरवणूक होती, या मिरवणुकीसाठी अशा जवळपास 170 दानशूर व्यक्तिमत्वांनी भरघोस अशी मदत दिलेली आहे. काहींनी मदत देताना थोडासा हात आखडपणा केलेला आहे, परंतु मदत ही चांगली प्रत्येकाने दिलेली आहे. सगळ्यांचं या देणगीदारांचं मी मनपूर्वक आयोजन समितीतर्फे आपले आभार मानतो. अशाच पद्धतीने पुढे देखील यापेक्षाही जास्त आणि भरीव मदत आपण नक्कीच द्यावी ही आपणास नम्र विनंती करतो. आणि पुन्हा एकदा सगळ्या सर्व समाज बांधवांतर्फे तुम्हा दानशूरांचं खूप खूप मनपूर्वक आभार. आणि इतरांनी देखील यापुढे अशा प्रकारे मदत द्यावी. जो पैसेरूपी मदत देत नाही त्यांनी आपले आर्थिक, आपले शारीरिक मेहनत द्यावी, वेळ द्यावा, अशा पद्धतीने समाजासाठी कॉन्ट्रीब्युशन करावं, समाजासाठी अशा पद्धतीने मदत करत राहावी, एवढंच मी या ठिकाणी आपणास कळकळीची विनंती करतो. जय रविदास, जय भीम, जय भारत.